स्वागत नमस्कार सर्वांच तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये दुपारी सकाळी आज एक बैठक झाली सकाळी अकरा वाजता आणि अकराच्या बैठकीनंतर अगदी कमी वेळामध्ये सगळ्यांना सूचित करावं लागलं ही अतिशय तातडीची विषयावरची बैठक असल्यामुळे तुम्ही त्याला तात ते ते तात्काळ तेवढाच प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सुरुवातीलाच या ठिकाणी सर्वांचे मनपूर्वक स्वागतही करतो आणि आभारही मानतो की पुढील आयुक्त विनंती करतो की आपण आज या प्रेसला स्वागत करतो ही प्रेस घेण्यामागच एकमेव उद्देश आहे की काल जे आपल्या बॉर्डरवर जे एस्केलेशन सुरू आहे क्रॉस बॉर्डर आपलं जे सुरू आहे त्याच्या अनुषंगाने काल माननीय सीएम सरांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यानंतर मुख्य सचिवांनी सगळ्या जिल्हाधिकारी सगळे कमिशनर पोलीस एस पी सगळ्यांचं डिस्ट्रिक्ट विचस्तर ऑथॉरिटीची मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये निर्देश दिले आणि त्यानंतर माननीय पालकमंत्री महोदयांनी पण की जे सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये जे आठ जिल्हे होते सिव्हिल मध्ये तिथे सगळे हे ड्रिल्स ब्लॅकआउट वगैरे झाले त्याच अनुषंगाने त्यांनी असे निर्देश दिले की आपल्या जिल्ह्यामध्ये पण महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यांमध्ये ते आपल्याला करायचं आहे ते करत असताना आज आम्ही सकाळी त्याच्यामध्ये आज सकाळी आम्ही अकरा वाजता डिस्ट्रिक्ट डिझास्टरची मिटिंग ठेवून त्याच्यामध्ये सगळे नॉट ओनली डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन बट मिलिट्री पॅरा एअरफोर्स एन डी आर एफ एस एफ फायर डिफेन्स कॉलेज कॉलेजचे लोक त्याच्यानंतर सिव्हिल डिफेन्सचे अधिकारी आणि ते मिटिंग घेऊन जसं एखादी नॅचरल डिझास्टर येत असतं त्याचप्रकारे हे उद्या जर काही जे uh, आपण बघतो ड्रोन काही पण सेन्सिटिव्ह इश्यू जर इथं झाला तर त्याच्यासाठी प्रिपेरेशन आपलं पूर्ण असायला हवं त्या अनुषंगाने सगळ्या जे बारा तेरा महत्वाचे डिपार्टमेंट आहे मेडिकल एज्युकेशन हेल्थ त्याच्यानंतर सप्लाईज फूड सगळं आणि त्याच्यामध्ये आम्ही हे सांगितलं की काय कोणत्या डिपार्टमेंटला काय काय करावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट होती जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सेक्रेटरी महोदयांनी आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं की आपल्याला ड्रिल सुद्धा त्याच्यामध्ये करायचं आहे त्याच्यानंतर सायरनचं आपण जे टीव्ही टीव्हीमध्ये की सायरनचंही आपल्याला कन्सेप्ट आणायचं आहे त्याच्यामुळे डिझास्टर डिपार्टमेंटनी सगळं आपल्याला त्याच्यामध्ये मदत करत आहेत निधीची कमतरता कुठेही नाही आणि सकाळी आम्ही जे प्रिपेरेटरी मिटिंग घेतली माननीय सीपी पी सरही त्याच्यामध्ये होते सगळे डिपार्टमेंट आर व्हेरी मच रेडी आणि आम्ही जे आता सीपीसर डिटेलमध्ये आपल्याला सांगणार त्याच्यामध्ये मॉकड्रिलचं मॉकड्रिलची पण आमची तयारी आहे आणि आम आमचं मॉकड्रिल करत असताना मॉकड्रिलमुळे पॅनिक न होणे हे सगळ्यात महत्वाचं आहे त्याच्यामुळे आम्ही जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून जे अवेअरनेसचे व्हिडिओ आले की सायरन केल्यावर काय करायला पाहिजे जेव्हा डिस्ट्रिक्ट कंट्रोल बोल म्हटलं की लाईट्स बंद करा तर काय केलं पाहिजे त्याचे व्हिडिओज दीड दीड मिनिटाचे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी बनवलेले आहे ते हिंदी आणि इंग्लिश मध्ये आहे ते आम्ही सगळ्यांना सगळी सर्क्युलेट केले मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना नागरिकांकडे जाऊ द्या जेणेकरून जेव्हा सीपी सर आणि आम्ही सांगू की या कॉलनीमध्ये या एरियामध्ये आम्ही मॉडेल घेणार आहे तर तिथे लोकांना माहिती असलं पाहिजे की कलेक्टर सरांनी किंवा सीपी सरांनी एक गोष्ट सांगितलं आम्हाला काय करायचंय तर साऱ्या माझ्यावर तुम्हाला टेबल खाली जायचं आहे आपण बेड खाली जातो भिंतीला साईडला उभं राहतो जे डायरेक्शन आहे ते लोकांना माहीत झालं पाहिजे ते छोटे व्हिडिओज आहेत ते आम्ही ऑलरेडी मी सांगितलं आहे की डिझास्टर डिपार्टमेंटच्या मार्फत की ते मीडियाला द्या जे आपलं ऑडिओ विज्युअल वॉल्स लागले त्याच्यावर करा मूवी थिएटरमध्ये चालवा त्याच्यानंतर तुमचे रेडिओ जिंगलवर तुम्ही चालवा आणि सगळ्या झोन ऑफिसेस आणि आमच्या तलाट्यापासून ग्रामीण आणि शहरी सगळीकडे आम्ही अवेअरनेस करणार आहे त्यामुळे आपल्याकडे भिजण्याची काहीच गरज नाही आहे परंतु वी थिंक की आपली प्रिपरेशन राहिली तर काही कुठे वाया जात नाही त्यामुळे आमची प्रिपरेशन पूर्ण स्तरावर आहे आता मी सरांना विनंती करतो की त्यांनी ते आपलं ड्रिल त्याच्यानंतर सायरनच्या बाबतीवर ते आपल्याला मार्गदर्शन करेल धन्यवाद कसे जिल्हाधिकारी करायचे ते कसे पोहोचतील यासाठी आमची चर्चा झालेली आहे सोशल मीडियावरही आमची वाच आहे की सोशल मीडियावर जे र्युमर्स पसरवतात लोक ते फार स्ट्रिक्टली आम्ही घेतोय आम्हा जो आम्हा आमचे जो सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल आहे त्याला सक्त सूचना देण्यात आलेली आहे की कोणीही कुठलेही प्रकारचे र्युमर्स किंवा असे व्हिडिओज किंवा कमेंट्स टाकले तर त्याच्या विरुद्ध आम्ही ऍक्शन घेणार आहे आणि केस पण रजिस्टर त्याच्या विरुद्ध होतील हे आम्ही क्लिअरली सगळ्यांना सांगितलेलं आहे म्हणून आपण जे सगळे युनिट्स आहेत त्यांनाही अलर्ट केलेलं आहे आता जे जे आमचे मॉकड्रिल्स आहेत दिवसात किंवा संध्याकाळच्या वेळेस आणि रात्रीची जे ड्रिल आहे हे दोन्ही मॉकड्रिल्स आम्ही सिरियसली घेणार आहे दिवसामध्ये रेस्पॉन्स हॉस्पिटल्सच्या रेस्पॉन्स किंवा जे जे इन्स्टॉलेशन्स आहेत त्याच्यावर हे सगळे आपण कवर करणार आहे व्हिडिओच्या मार्फतीने जसा जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की आपण कसे लोकांपर्यंत पोहोचू आणि शाळा कारण आता सध्या सुट्ट्या लागलेली आहे तर आपल्याला डायरेक्टली जे सोशल मीडियाच्या मार्फतीने किंवा आपल्या मार्फतीने आपण त्याच्यापर्यंत पोहोचायचं आहे रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस आपण नाईटच्या ब्लॅकआउटच्या ज्या वेळेस घेणार आहे त्याच्यात कसे लाईट ऑफ करायचे आहे कसे कर्टन्स वगैरे लावायचे आहे कसे आतमध्ये लाईट्स ऑफ करायचे आहे आणि याचे पुढे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या वेगळा एक एस ओपी असतो तेही आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे तर ह्याप्रमाणे आपली तयारी राहील सायरन्स बद्दल जे आहे सायरनचा फार मोठा रोल राहणार आहे म्हणजे सायरन वाजलं तर आपल्याला काय करायचं आहे तर तोही आपण सर्वांना त्याची एक एसओ पी सारखा किंवा तुमचे मार्फत सायरन जर वाजला ते आपली ऍक्टिव्हिटी काय राहिली पाहिजे याच्यावर आम्ही सर्वांना सांगणार आहे पब्लिक अवेअरनेस एक फार मोठा एक इश्यू राहणार आहे त्याच्यात आणि कॉम्युनिकेशन आणि पब्लिक अवेअरनेसमध्ये जास्तीत जास्त लोकांना जे आता चाललेलं आहे त्या त्याच्याबद्दल आपण कसे जागरूक राहू तर हे सगळं आपण सांगू एवढं मला सांगायचं होतं आणि जे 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 प्रक्रोमेंट वगैरे करायचे डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी जे आहेत त्याचे हेड जिल्हा अधिकारी आहेत तर सी त्याच्याबद्दल पुढची कारवाई करतीलच परंतु आम्ही सगळे जे डिपार्टमेंट आहे सेम पेजवर आहे आज सकाळी पण आम्ही झोन्स झोन्समध्ये सकाळची वेळेस जवळपास सव्वा तीन एक वाजता आम्ही एक ड्रिल्स घेतलेली आहे आपला रेस्पॉन्स घेतला आहे ते आपण सांगूनच केलेलं आहे परंतु मिनिटाईज त्याला केलेला आहे की जर काही घटना घडली तर आपल्याला काय काय करायचे तर आमचे जे पोलीस अधिकारी कर्मचारी त्याची आम्ही ऑलरेडी केली आहे आणि इतर डिपार्टमेंटमध्ये पण तशी जागरूकता आणि त्यांची जे मुवमेंट राहील किंवा त्यांची जे कारवाई राहणार आहे तेही करताय असंही सगळे डिपार्टमेंटनी सकाळी सांगितलेलं आहे पण ओव्हरऑल जे आपली तयारी पूर्ण आहे असेन्शियल कमोडिटीज बद्दल पण सांगण्यात पन्त आला की काय काय असेन्शियल कमोडिटीज कमी होतील का असं होतं का ते हे जे आहे ही क्लॅरिटी आहे की कुठल्याही प्रकारच्या असा नाही आहे तर हे अननेसेसरी कोणी सांगू नये की अशी अजिबात असं काहीच नाही हे सकाळचे मुद्दे होते जे आपल्या डिस्कशन मध्ये आलेले पण हे सगळे असं एक क्लॅरिटी आहे आम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या मार्फतीने आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचायचे आहे एवढं आम्हाला सांगायचो